नमस्कार मी डी टी आंबेगावे मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या आत्ताच लाईब करा दादाचं वाटत असा कसे कि उदया याय ना दादा येते बसते जाते ते सुद्धा दादाचा जाणीव करीना तुलसा भी आपला जाणीव करीना ते उलसाक बी त्या करायला पाहिजे आणि आपल्याला आरक्षण द्यायला पाहिजे आपल्याला पाटील यांनी मराठ्यांसाठी आरक्षण पाहिजे यासाठी सत्तावीस तारखेपासून उपोषण चालू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित आहे आपल्या सांगती असेच काही सकल मराठा बांधव उपस्थित आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ कशासाठी आझाद मैदानावरती आले आणि काय त्यांच्या मागण्या आहेत नमस्कार नमस्कार आम्ही सांगली जिल्ह्यामधून इथं आलेलो आहे माझं नाव रामदास सावंत आहे आम्ही गेल्या दोन वर्षापासून माझ्याबरोबर सूरज पाटील असतील आमच्या इथं गावोगावी अमरण उपोषण केलेलं आहे कॅन्डल मार्च काढलेलं आहे दा दादानी सहा महिन्यापूर्वी सरकारला सांगितलं होतं म सकाळ मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळालं पाहिजे कुणबी आणि मराठा एकच आहे तरी सहा महिने मुदत देऊन सुद्धा सरकारने याची दखल घेतलेली आहे काल मराठातून लाखोंच्या संख्या संकेत संकेत सकल मराठा समाज मैदानामध्ये असताना सरकारने याची कोणतीही दखल घेतलेली नाही त्यांना टॉयलेटची व्यवस्था केलेली नाही उलट इथं जे खाण्यापिण्याच्या व्यवस्था होत्या खाऊ गल्ल्या होत्या त्या सुद्धा सरकारने बंद केलेल्या आहेत तर त्या तात्काळ चालू करण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेत आणि पंच्याहत्तर वर्षानंतर मराठा समाजाला अशी काय आवश्यक आहे स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळामध्ये संघर्ष हा मराठ्यांच्याच वाट्याला होता हे इतिहासकालीन पुस्तकातसुद्धा नोंद आहे आणि ते जर कोणाला माहीत नसेल तर त्या महाराष्ट्र सरकारमधील मंत्र्यांनी आणि संत्र्यांनी ती पुस्तकं एकदा इतिहासाची पुन्हा एकदा वाचावी अशी आमची त्यांना ठाम भूमिका आहे आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये मराठा समाजाला काय गरज पडली तर याच्या अगोदरच्या काळामध्ये मराठा समाज हा दानदार होता तो आपल्या घरामध्ये जर दहा भाकरी असतील तर नऊ भाकरीसुद्धा दान करण्याची ताकद या मराठा समाजामध्ये होती पण अलीकडच्या काळामध्ये लोकसंख्या वाढीचा इतका परिणाम झाला आहे की स्वतःचं कुटुंब चालवणं मराठा समाजाला मुश्किल झालं आहे आणि त्याच्यामुळे ये येणाऱ्या काळामध्ये एक तंत्र सांगतो आता तुम्ही लक्षात जाणून घ्या या महाराष्ट्रामध्ये एक नियमावली आहे की जित जेवढी ज्याची लोकसंख्या आहे त्याच्या किमान पन्नास टक्के आरक्षण त्या माणसाला त्या समाजाला दिलं पाहिजे अशी घटनेतली तरतूद आहे त्याच्यानुसार एस सी आणि एस टीसाठी एस सीसाठी तेरा टक्के आरक्षण एस टीसाठी सात टक्के आरक्षण हीच आरक्षणाची वीस टक्के वीस टक्के इथं झाले आणि ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण दिलं आहे त्याचं सत्तेचाळीस टक्के आरक्षण झाले अरे मग या महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला मराठा समाज गेला कुठं सहा सात कोटी असणारा मराठा समाज जर आरक्षणाची मर्यादा मराठा समाज वगळता जर पूर्ण झाली असेल तर मराठा समाज गेला कुठं अरे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जिवंत आहे का नाही हे तर शासनाने एकदा कन्फर्म करावं आमची एवढीच विनंती आहे बाकी काय नाही समाजाच्या पन्नास टक्के आरक्षण हे तुम्ही घटनेत नोंद सांगताय त्या समाजाला पन्नास टक्के ते आणि पन्नास टक्के जो कोटा आहे तो ओपनसाठी दिला पाहिजे मग ऑलरेडी आरक्षणाचा एकावन्न टक्के पूर्ण झाला आहे ऑलरेडी पन्नास टक्क्याची मर्यादा तुम्ही तोडली म्हणजे एकावन्न टक्के आरक्षणाची मर्यादा पूर्ण झालेली असताना मग मराठा समाजाला आरक्षणच नाही मराठा समाजाचं आता जी एस सी बी सीचं दहा टक्के आरक्षण जर धरलं तर ती एकसष्ट टक्क्यावरती मर्यादा जाते आपलं नाव मी संदीप वैजनाथराव गव्हाने पाटील रानार परभणी गावचा पालम तालुका आपण कशासाठी आलात मराठा आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्ट साठी चलो मुंबई हा नारा म्हणून दादा जरांगी पाटलांनी दिला त्या त्या नार्यासाठी मुंबई आरक्षणासाठी आम्ही मुंबईला ला हो। आलेलो आहोत त्या आरक्षणाची खूप काळाची गरज आहे जनता जर जनता या राज्याची ही रयत असते ही तुमची काळजी घ्यायचे काम आहे कोणत्याही समाजाचा असो कोणत्याही जातीचा असो जर आरक्षण असेल आंदोलन असेल तर तुम्हाला त्यांची काळजी घ्यायची काम माहीत आजी कुठून आलात तुम्ही पहिलं तुमचं नाव सांगा रंदावली सपका पारगाव कुठून आला पेडून आलोत काय समस्या आहे तुमच्या आरक्षण घ्यायचं आरक्षण पाहिजे आरक्षण पाहिजे पण आता आरक्षण तुम्हाला कशासाठी पाहिजे लेकरांसाठी पाहिजे बरं लेकरांसाठी पाहिजे तर आता मनोज दादा दोन वर्षापासून आरक्षण करताय आरक्षण साठी लढताय आणि त्यांना दोन वर्षापासून सरकारची चाल ढकलपणा करते आहे याच्याबद्दल तुमची काय भावना आहे त्याच्या मनात सारा खोटेपणा आहे त्याच्या मनात सारा खरेपणाच नाही आपले एकी मराठी लोकांना त्याला पुढे येऊनच ना त्याला सारे लोक पुढे घ्यायचे पडे मराठ्याला पुढे येऊन ना तो लेकर आपले शिक्षण शिकाय लागले लेकर आपले कमी टक्के ते तर घेतो जास्त टक्के असतात आपले लेकर सुद्धा घेत नाही आई वडलंच किती अपेक्षा आपल्याला मोठा हो आपण दोन दिवस आपल्या लेकरांच्या जोर आपण आर आयुष मी मिनी खावा अडीच वर्ष संघ शिंदे सरकार होत त्यांनी काही त्यांना आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता झाली की नाही नाही झाली कुठं आपल्याला दिलंच नाही आरक्षण आलंच नाही आपल्याला आरक्षण दिलंच नाही त्याची आपल्या अपेक्षा झालीच नाही आता आपल्याला त्यांनी आपल्या लेकर मोठे करावं ते सरेल लेकराला करतो आपल्या लेकराला का मोठं करेना आपले मराठी महागा पडेन त्याला सरेला पुढे घेतलं मग त्यांची बी अंमलबजावणी करावं आपली बी अंमलबजाव बजावणी करावं त्याला बी नाही द्यावं नाही तर मग आपल्याला बी नाही द्यावा आता तुमची मागणी काय सरकारकडे सरकारकडे मागणी आपल्याला आरक्षण द्यावा दादांचं म्हणणं आहे का ओबीसी मधून आरक्षण पाहिजे जर मराठ्यांना जर सेपरेट आरक्षण होतं किंवा दिलं होतं तर त्याचं नेमकं काय झालं का तुम्ही विचारलं जाब सरकारला आपल्याला सरकारला काय विचारलं आपण नाही नाही विचारलं सरकारला चर आपल्याला दादा पुसून माहीत झालं म्हणून आपण दादाच सांगत होतो आपण बर आता दादा दोन दिवस झालेत उपोषणाला बसलेले आहेत आणि मोठ्या संख्येने आपला मराठा बांधव आलेला इथे त्याच्याबद्दल काही दादांबद्दल काही चर्चा झाली का मराठा उपोषणासाठी झाली ना दादाची चर्चा नाही झाली दादाची नाजूक पद्धत झाली दादाचं वाटतं त्याला कसं दाय ना दादा तो उपोषणाला बसतात जाते ते, ते उलसाक सुद्धा दादाचा दा जाणीव ना उसाक बी आपला बी जाणीव ते उलसाक भी त्याने करायला पाहिजे आपल्याला आरक्षण द्यायला पाहिजे आपल्याला त्यांनी तरच आपण इथून जाणार नाही तर आपण इथून हल्लार नाही आपल्याला गोळीबार करून द्या आपल्याला अत्याचार करून द्या आपल्याला बांबी सोडून द्या आता आपल्याला हलायचंच नाही आणि मी तर जाणारच नाही इथंच बसणार अशी बस अशीच बसणार आता जातच नाही मी तर हा हलायचंच नाही इथून मी कॅमेरामन रामकुमार सर राहुल खंडी जोड सत्य पोलीस टाइम आजाद मैदान मुंबई सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स